मालेगाव बाजार समिती सभापती अद्वय हिरे यांचे संचालकपद रद्द. मालेगाव दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते व येथील बाजार समितीचे सभापती अद्वय हिरे यांचे संचालकपद रद्द करण्यात आले आहे. सलग सात मासिक सर्वसाधारण सभांना गैरहजर राहिल्याने जिल्हा उपनिबंधक फयाज मुलाणी यांनी हा निर्णय दिला. यासंदर्भात समितीचे सभासद धर्मा शेवाळे राहणार टेहरे यांनी तक्रार केली होती. हिरे यांचे संचालकपद रद्द झाल्याने येथील राजकारणात खळबळ उडाली आहे. बाजार समितीच्या दोन मे दोन हजार तेवीसला झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत अद्वय हिरे यांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळ विजयी झाले होते. पंचवीस मे दोन हजार तेवीसला हिरे यांची समितीच्या सभापतीपदी बिनविरोध निवड झाली होती. रमजानपुरा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या एका गुन्ह्यात हिरे यांना सोळा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला नाशिकच्या आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली होती. ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत ते तुरुंगात होते. या कालावधीत झालेल्या सात मासिक सर्वसाधारण सभांना ते गैरहजर होते. त्यांचे संचालकपद रद्द करावे अशी तक्रार धर्मा शेवाळे यांनी केली होती. या संदर्भात हिरे, शेवाळे व समितीचे सचिव यांना लेखी व तोंडी म्हणणे मांडण्यासाठी संधी देण्यात आली. अकरा, सोळा व वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला युक्तिवाद होऊन संबंधितांचे म्हणणे ऐकून घेण्यात आले. सभापती हिरे यांच्यातर्फे ॲडव्होकेट अनंतराव जगताप यांनी बाजू मांडली. सभापती हिरे सात मासिक सर्वसाधारण सभांना गैरहजर राहिल्याचे सिद्ध होत असून महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट मधील कलम चोवीसच्या तरतुदीनुसार अद्वय हिरे यांचे संचालकपद रद्द करण्यात येत असल्याचे जिल्हा उपनिबंधक मुलाणी यांनी आदेशात म्हटले आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर अद्वय हिरे व त्यांच्या समर्थकांना हा मोठा धक्का मानला जात आहे. हिरे जिल्हा उपनिबंधकांच्या निर्णयाला न्यायालयात आव्हान देण्याची शक्यता आहे.